नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नागपूर स्मार्ट शहर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा सिस्को कंपनीबरोबर करार. डिजिटल इंडिया उपक्रमात साडेचार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अठरा लाख रोजगारांची निर्मिती अपेक्षित. परदेशातला काळा पैसा जाहीर करण्यासाठी तीन महिन्यांच्या कालावधीला केंद्र सरकारची अनुमती. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन, अडतीस जण ठार, पंधरा जण बेपत्ता. आणि मलेशियाला नमवून भारताची जागतिक हॉकी लीग उपांत्य फेरी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण महाराष्ट्राला स्मार्ट करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारनं आता पावलं उचलली आहेत. यात नागपूरला स्मार्ट शहर बनवण्यासाठी सिस्को कंपनीबरोबर करार झाला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असून काल हा करार झाला. पंतप्रधानांनी कालच डिजिटल इंडिया सप्ताहाचं उद्घाटन केलं. त्या पार्श्वभूमीवर स्मार्ट शहराबाबतचा हा करार महत्त्वाचा आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. जागतिक अर्थव्यवस्थेत आणि विकासाच्या प्रक्रियेत भारतीयांचं मोठं योगदान असून आता देशाप्रती त्यांनी कर्तव्य बजावण्याची वेळ आली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क इथं मुंबई मीट्स मॅनहटन या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यात निम्म्याहून अधिक लोकसंख्या पंचवीस वर्ष वयोगटाखालील आहे. त्यांना कौशल्याधारित शिक्षण देऊन राज्यात कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकते असं सांगून राज्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. डेट्रॉईट इथं जनरल मोटर्स आणि क्रिसलर या वाहन निर्मिती उद्योगातील आघाडीच्या समूहांच्या मुख्यालयाला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं भेट दिली. यावेळी क्रिसलर समूहाचं महाराष्ट्रातलं उत्पादन दुपटीनं वाढवण्यात येईल असं समूहाचे अध्यक्ष माईक मॅनले यांनी यावेळी जाहीर केलं. जनरल मोटर्स उद्योग समूहानंही राज्यात वाढीव गुंतवणूक करण्यात रस दाखवला आहे. मेक इन इंडियाप्रमाणेच डिझाईन इन इंडिया हा उपक्रमही महत्त्वाचा आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत काल डिजिटल इंडिया उपक्रमाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. संपूर्ण जगभरात माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात भारताचा दबदबा आहे, पण आज आयातीमध्ये पेट्रोलियम पाठोपाठ इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा क्रमांक आहे. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून देशातच आपण या वस्तूंची निर्मिती करू शकतो असं सांगून देशातल्या नागरिकांच्या गरजेनुसार त्यांना कळणाऱ्या भाषेतून उत्पादन निर्माण होणं गरजेचं आहे असं पंतप्रधान म्हणाले.
या उपक्रमात साडेचार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अठरा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. काळानुरूप होणारे बदल समजून घेणं गरजेचं असून भविष्यात डिजिटल तंत्रज्ञान समजणारे आणि न समजणारे यांच्यामध्ये दरी निर्माण झाली तर ती श्रीमंत गरीब, शहरी ग्रामीण यापेक्षाही भयावह असेल असा इशारा त्यांनी दिला. त्यामुळेच तंत्रज्ञान सर्वांपर्यंत पोहोचणं अत्यावश्यक आहे. भविष्यात ऑप्टिकल फायबर जिथून जाईल तिथे शहरं वसतील असंही पंतप्रधान म्हणाले. डिजिटल इंडियामुळे मुलांचं दप्तराचं ओझं कमी होईल असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. काळ्या पैशासंदर्भातल्या नव्या कायद्याअंतर्गत परदेशातील उघड न केलेलं काळं धन जाहीर करण्यासाठी तीन महिन्याच्या कालावधीला अनुमती देण्याबाबतची अधिसूचना काल केंद्र सरकारनं जारी केली. या अधिसूचनेअंतर्गत काळा पैसा जाहीर करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तसंच परदेशातील उघड न केलेल्या पण जाहीर केलेल्या उत्पन्नावर कर आणि दंड आकारणीसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत आणखी तीन महिन्याची मुदत या अधिसूचनेद्वारे देण्यात आली आहे. भारतीय लष्कराचे जवान कार्यरत असलेल्या सेवा क्षेत्रासाठी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते अर्पण या सॉफ्टवेअरची आज सुरुवात करण्यात येणार आहे. या अर्पण सॉफ्टवेअरमुळे लष्कराच्या जवानांना त्यांचं वेतन, सुट्ट्या आणि इतर माहिती सहज मिळू शकणार आहे. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन होऊन किमान अडतीस जण मरण पावले असून पंधरा जण बेपत्ता आहेत. भूस्खलनामुळे दार्जिलिंग सिक्कीम दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाचं मोठं नुकसान झाल्यामुळे दोन्ही भागांचा संपर्क तुटला आहे. दार्जिलिंग जिल्ह्याच्या दार्जिलिंग, कालिम्पॉंग, कुरसॉंग भागात किमान पंचवीस ठिकाणी भूस्खलन झाल्याचं वृत्त आहे. निंबूझारो इथं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दहा आणि पंचावन्न वरचा पूल वाहून गेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भूस्खलनात मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तसंच मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. पंतप्रधानांनी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांना दार्जिलिंगमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी घटनास्थळी जाण्याचे निर्देशही दिले होते. त्याप्रमाणे त्यांनी काल दार्जिलिंगचा दौरा करून परिस्थितीचा आढावा घेतला. या आपत्कालीन परिस्थितीत सशस्त्र सुरक्षा दलाचे जवान मदत करतायत. तसंच आणखी मदतीसाठी लष्कराचं सहाय्यही मागवण्यात आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग जम्मू काश्मीरमध्ये आज अमरनाथला भेट देणार आहेत. अमरनाथ यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेचा त्यांनी काल आढावा घेतला. जम्मूतल्या शिव आधार यात्री निवास इथून एक हजारापेक्षा अधिक भाविकांची पहिली तुकडी काल अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाली आणि अमरनाथ यात्रेला अधिकृतपणे सुरुवात झाली. हे भाविक अमरनाथ इथल्या गुहेतील बर्फाच्या शिवलिंगाचं दर्शन घेतील. एकोणसाठ दिवस चालणारी ही यात्रा एकोणतीस ऑगस्टला समाप्त होणार आहे.
स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाच्या प्रयत्नात नागरिकांनी सातत्य ठेवावं आणि दैनंदिन सवयीचा भाग म्हणून स्वच्छतेसाठी योगदान द्यावं असं आवाहन जलसंपदा मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं प्रशासनाच्या वतीनं स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहिमेचं काल नाशिक इथं महाजन यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण मोहिमेस नागरिकांसह स्वयंसेवी, सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महाजन यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. स्वच्छतेची शपथ मोहिमेपुरती मर्यादित न राहता तिचं नेहमी पालन होणं अपेक्षित आहे, असंही महाजन यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला जलतज्ञ राजेंद्र सिंग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नाशिकच्या सांस्कृतिक भूमीत कुंभमेळ्यासारखा मोठा सोहळा होणार आहे, त्यानिमित्तानं नाशिकमध्ये नदी प्रदूषण रोखण्याचे प्रयत्न प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहेत. त्यामुळे आपली विश्व जलशांती यात्रा नाशिकपासून सुरू करत आहोत, असं जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी यावेळी सांगितलं. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी ऐंशी टक्के पूर्ण झाली आहे. त्यामुळे नाशिकचा चेहरा मोहरा बदलून गेला आहे. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या लाखो भाविक आणि साधूंच्या व्यवस्थेसाठी नाशिक महानगरपालिकेनं कंबर कसली आहे.
नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्ते, वीज, पाणीपुरवठा या सोयी सुविधांसाठी महानगरपालिकेनं काटेकोर लक्ष दिल्यानं शहर स्वच्छ आणि लखलखीत झालं आहे. दोनशे चौऱ्याहत्तर एकरात साधू महंतांसाठी साधुग्रामाची उभारणी करण्यात आली आहे. यात स्वच्छतागृह, स्नानगृह, राहण्यासाठी जागा यांची व्यवस्था विविध आखाड्यांच्या सूचनांनुसार केली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पाच नवे पूल, तात्पुरतं वाहनतळ, तात्पुरती सात हजार शौचालयं तयार करण्यात आली आहे. पाणी पुरवठ्याची सोळा कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. वैद्यकीय सेवा, स्वच्छता आणि आरोग्यविषयक सेवा, अग्निशमन यांचीही व्यवस्था करण्यात आली आहे. एकाच ठिकाणी होणारी गर्दी टाळण्यासाठी नदी किनाऱ्यावर नवीन घाट बांधण्यात आले आहेत.
येणाऱ्या भाविकांना कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. उदाहरणार्थ येणाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शक, दिशादर्शक बसविण्यात आलेले आहे. रस्त्याची कामं पूर्णत्वाकडे आलेली आहे. विद्युत पुरवठ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. चोवीस तास पाणी पुरवठा होईल असे पूर्ण काम केलेले आहे. होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये येणारा प्रत्येक भाविक कोणत्याही अडचणीला सामोरं जाणार नाही याकडे कटाक्षाने लक्ष दिलं गेलेलं आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पर्यावरणपूरक प्लास्टिक मुक्त हरित कुंभाची अंमलबजावणीही करण्यात येत आहे. या कुंभमेळ्यासाठी आतापर्यंत एक हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे.
पनवेलमधल्या आदई गावातल्या तलावाजवळ झोपडपट्टीतल्या शाळाबाह्य मुलांना शाळेत आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या मुलांना आणि पालकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन त्यांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी शिक्षण विभागातले काही अधिकारी काम करत आहेत. तसंच शासनाच्या गरजू विद्यार्थ्यांसाठीच्या शिक्षणासंदर्भातल्या योजनेचा लाभ सर्वांना मिळावा, त्याची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं गट शिक्षण अधिकारी नवनाथ साबळे यांनी सांगितलं.
चार जुलै दोन हजार पंधरा रोजी संपूर्ण राज्यामध्ये शालाबाह्य विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण करून ही सर्व मुलं शाळेच्या प्रवाहात आणण्याचं उद्दिष्ट राज्य शासनानं ठरवलेलं आहे. शाळेत गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना आम्ही जेवण देऊ, कपडे देऊ, पुस्तके देऊ आणि मग तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? आधार कार्ड नाही, त्यांचं आधार कार्डही काढलं जाईल. आणि ज्या वेळेला आधार कार्ड काढलं जाईल म्हटल्यानंतर त्यांना वाटलं अरे वा बरं होईल, आपल्या मुलांचं आधार कार्ड मिळेल, आणि मग ती पाठवायला तयार झाली. अशा प्रकारे ही मुलं आम्ही मागच्या आठवड्यामध्ये शाळेच्या प्रवाहामध्ये आणली.
वसंतराव नाईक जयंतीनिमित्त काल नागपुरात वसंतराव नाईक फाउंडेशन आणि लोकगर्जना फाउंडेशनच्या वतीनं विदर्भातल्या प्रयोगशील यशस्वी शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. विदर्भातल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणं हा यामागचा उद्देश असून शासनानं शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्याची गरज असल्याचं मत वसंतराव नाईक फाउंडेशनचे निलय नाईक यांनी व्यक्त केलं. शेतकऱ्यांनी निराश न होता मेहनत केली तर यश नक्कीच मिळतं असं शिक्षण सोडून शेती करणाऱ्या शेतकरी सुनंदा सालोडकर यांनी सांगितलं. विदर्भातलं उष्ण आणि कोरडं वातावरण खजुराच्या पिकासाठी योग्य असून त्याची लागवड केल्यास विदर्भातून खजूर निर्यात करता येईल आणि आर्थिक अडचणीवर मात करता येईल असा विश्वास शेतकरी सेबी थंगवेल यांनी यावेळी व्यक्त केला. हरवलेल्या लहान मुलामुलींचा शोध घेऊन त्यांचं पुनर्वसन करणं किंवा त्यांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करणं यासाठी एक जुलै ते तीस जुलै या कालावधीत राज्य शासनाच्या वतीनं मिशन मुस्कान हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या मोहिमेत अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय तसंच शहर पोलीस आयुक्तालयामार्फत विशेष शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यात तसंच शहरात लहान मुलांना पळवून नेऊन त्यांना जबरदस्तीनं बालमजुरी किंवा भीक मागायला भाग पाडणं असे प्रकार दिसतात. अशा मुलांसाठी हा कार्यक्रम राबवण्यात येत असल्याचं अमरावतीचे पोलीस आयुक्त राजकुमार व्हटकर यांनी सांगितलं.
प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये जी भटकी मुलं असतात, इतर फिरत असतात, काही भीक मागत असतात, काही रस्त्यावर राहत असतात, तर त्यांना बोलावणं, त्यांच्याशी विचारपूस करणं, त्यांची पूर्ण माहिती घेणं आणि ती माहिती घेऊन ते कम्प्युटर संगणीकृत करून ती पाठवणं, याप्रमाणे ऑपरेशन मुस्कान राबवलं जाणार आहे. आमची अशी विनंती आहे, आपल्यामार्फत आम्ही सर्व नागरिकांना, अमरावती शहरातल्या नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्या परिसरात जर कुणी भटकी मुलं दिसत असतील, अठरा वर्षाच्या खालील मुलं, तर आमच्या कंट्रोल रूमला त्यांनी फोन करून आम्हाला कळवावं.
भारतानं बेल्जियममध्ये अँटवर्प इथं सुरू असलेल्या जागतिक लीग हॉकी उपांत्य फेरी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. काल झालेल्या अत्यंत अटीतटीच्या उपांत्यपूर्व सामन्यात भारतीय संघानं मलेशियाला तीन दोन असं नमवलं. सामन्याच्या दुसऱ्याच मिनिटाला सतबीर सिंगनं मैदानी गोल करून भारताला आघाडी मिळवून दिली, पण मलेशियाचा कर्णधार रहीमनं पेनल्टी कॉर्नरवर गोल करत मलेशियाला बरोबरी साधून दिली. तेविसाव्या मिनिटाला परत एकदा पेनल्टी कॉर्नरवर गोल करत मलेशियानं दोन एक अशी आघाडी घेतली. पंचेचाळीसाव्या मिनिटाला जसजीतनं पेनल्टी कॉर्नरवर गोल करत भारताला बरोबरी साधून दिली आणि छप्पन्नाव्या मिनिटाला आणखी एका पेनल्टी कॉर्नरवर संधी साधत जसजीतनंच भारताला तीन दोन अशी निर्णायक आघाडी मिळवून दिली. याच स्पर्धेत भारतीय महिलांचा आज इटलीशी सामना होणार आहे. भारताचा टेनिसपटू लिअँडर पेस आणि डॅनियल नेस्टर या जोडीनं विम्बल्डन टेनिस स्पर्धेत सलामीची लढत जिंकली आहे. पेस नेस्टर जोडीनं व्हिक्टोर ट्रायसिकी दुसान लाजोविक या जोडीचा पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत पराभव करत दुसरी फेरी गाठली. मात्र भारताचा पूरव राजा आणि फॅब्रिस मार्टिन या जोडीला सलामीच्या लढतीत पराभव पत्करावा लागला. जोनाथन मरे आणि फ्रेडरिक निएल्सन या जोडीनं राजा मार्टिन या जोडीला पराभूत केलं. महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या अग्रमानांकित जोडीची गाठ पहिल्या फेरीत सायसाय झेंग आणि झरीना दियास या जोडीशी पडणार आहे. पुरुष एकेरीत नोव्हाक जोकोविच तर महिला एकेरीत मारिया शारापोव्हानं तिसरी फेरी गाठली आहे. हवामान वृत्त. लातूर जिल्ह्यात तब्बल तीन आठवड्यानंतर पावसाला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला आहे. मात्र पेरणीसाठी शेतकरी मोठ्या पावसाची अपेक्षा करत आहे. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूर स्मार्ट शहर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा सिस्को बरोबर करार. डिजिटल इंडिया उपक्रमात साडेचार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अठरा लाख रोजगारांची निर्मिती अपेक्षित. परदेशातला काळा पैसा जाहीर करण्यासाठी तीन महिन्यांच्या कालावधीला केंद्र सरकारची अनुमती. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन, अडतीस जण ठार, पंधरा जण बेपत्ता. आणि मलेशियाला नमवून भारताची जागतिक हॉकी लीग उपांत्य फेरी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.